नमस्कार, सरिताज रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण rakshbhandan स्पेशल ब्रेड आणि बिस्किटपासून पेढे बनवणार आहोत. हे पेढे टेस्टला मावा पेढ्यांसारखेच लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे मिक्सर जारमध्ये अर्धा कप साखर घेतलेली आहे. त्यात 2 ते 3 वेलची घालून घेणार आहे आणि आता याचा आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायचा आहे. आता मी याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता मी इथे 7 ते 8 ब्रेड घेतलेले आहेत आणि आता त्यांचे साईड्स आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. ब्रेडच्या साईड्स हे कडक असतात, त्यामुळे आपल्याला त्यांना कट करून घ्यायचे आहेत. इथे मी सगळ्या ब्रेडचे साईड्स कट करून घेतलेले आहेत. आता मी इथे एक मिक्सर जार घेतलेला आहे. त्यात आपल्याला या सगळ्या ब्रेडचे छोटे छोटे तुकडे करून टाकून घ्यायचे आहेत. आता यालाही आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपले ब्रेड्स हे खूप छान असे बारीक झालेले आहेत. आता मी त्याला एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आता मी यात 3 चमचे मिल्क पावडर घालून घेणार आहे आणि आपण तयार करून घेतलेली जी पिठी साखर होती ती 3 चमचे घालून घेणार आहे. हे सगळ्यांना आता आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता मी ते दूध घेतलेलं आहे. याला आपल्याला थोडं थोडं करून यात ॲड करायचं आहे आणि या मिश्रणाचा आपल्याला घट्ट असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. येथे मी 2 ते 3 चमचे दुधाचा वापर केलेला आहे. तुम्ही गरजेनुसार दुधाचा वापर करू शकता. पाहू शकता आपला गोळा मळून झालेला आहे. आता याला आपण साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे मी मारीगोल्डचे बिस्किट घेतलेले आहेत. त्यांचे छोटे छोटे तुकडे करून आपण मिक्सर जारमध्ये टाकून घेणार आहोत. आता याची आपल्याला बारीक पावडर तयार करून घ्यायची आहे. आता यालाही आपण एका भांड्यामध्ये काढून घेणार आहोत.
आता आपण जी तयार करून घेतलेली पिठी साखर होती त्यातूनच यात 2 चमचे पिठी साखर घालून घेणार आहोत आणि यालाही एकजीव करून घेणार आहोत. आता यातही मी गरजेनुसार दूध टाकून घेणार आहे. हा गोळा मळायला मला 3 ते 4 चमचे दूध लागलेला आहे. पाहू शकता आपला हाही गोळा मळून तयार झालेला आहे. आता या बॅटरमधून आपण छोटे छोटे गोळे तोडून त्याचे बॉल बनवून घेणार आहोत. असेच मी बाकीचे सगळे गोळे तयार करून घेणार आहे. आता मी इथे ब्रेडचा तयार करून घेतलेला गोळा घेतलेला आहे, त्याच्यातून एक छोटा गोळा तोडून घेणार आहे आणि अशा पद्धतीने हातावर त्याला पसरून घेणार आहे. आता मी इथे अशा प्रकारे ब्रेडचा तयार करून घेतलेला छोटा गोळा यात घालून घेणार आहे आणि याला सगळ्या बाजूंनी ब्रेडच्या बॅटरने कव्हर करून घेणार आहे आणि याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला हा peda तयार करून घ्यायचा आहे. आता राहिलेले सगळे पेढे मी तयार करून घेणार आहे. पाहू शकता आपले सगळे पेढे तयार करून झालेले आहेत. आता मी इथे त्याच्या डेकोरेशनसाठी बदामाचे काप घेतलेले आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट किंवा चांदीचं वर्कही वापरू शकता. अशा पद्धतीने आपल्याला peda बदामांच्या कापावर ठेवून दाबून घ्यायचा आहे, म्हणजे बदामाचे काप त्याला चिपकतील. तयार आहेत आपले ब्रेड आणि बिस्किटपासून तयार केलेले पेढे. हे पेढे खूप सॉफ्ट झालेले आहेत, तोंडात टाकल्यावर लगेच विरघळतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. ही रेसिपी बनवायला फक्त 10 मिनिटं लागतात, त्यातल्या त्यात गॅसचा वापरही करावा लागत नाही. ही रेसिपी कशी झाली आहे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा.